Shri Swami Samarth. Swami Samarth. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ghatsthapana 2024 घट उगवत नाही, धान्य कुजते, वास येतो, पिवळा होतो, बुरशी लागते. घट जिथे दाट उगवेल तिथे घराची भरभराट होईल. घट हिरवा व दाट उगवण्यासाठी आपल्याला ही एक ट्रिक आहे, तर ती ट्रिक वापरायची आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मंडळी, मी येथे काशाचं थाळं घेतलेलं आहे किंवा तुम्ही पंतरवाईमध्ये किंवा जे मातीचं एक भांडं भेटतं त्यामध्ये देखील तुम्ही घट बसवू शकता. तर बघा मंडळी, येथे मी ही रानातली काळी माती घेतलेली आहे, त्यातले खडे वगैरे मी काढून घेतलेले आहे आणि ही माती स्वच्छ तुम्ही चाळून घ्यायची आहे. चाळून घेऊन तुम्ही 1-2 दिवस ती उन्हामध्ये कडक ऊन देऊन घ्यायचं आहे आणि ऊन देऊन घेतल्यानंतर काय होतं, जर आपली माती आहे ती गरम होते आणि आपला घट हा चांगला व्यवस्थितपणे उगतो. तर आता आपण बघूया धान्य कसं असावं. तर इथे मी सप्त धान्य घेतलेलं आहे, गहू, मूग, सातू, त्या आपले कुडी, त्याचप्रमाणे करडईचा बी, जवस, हरभरा आणि आपले गहू घेतलेले आहे. आमच्या इकडे असे 7 प्रकारचे धान्य घेतले जातात. तुमच्याकडे जे धान्य घेतले जाते तुम्ही धान्य घ्यायचं आहे आणि हे धान्य आपल्याला मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे धान्य शिल्लक राहिलं तर ते पुढच्या वर्षीसाठी आपल्याला उपयोगी येईल, त्यासाठी आपण ते ठेवायचं आहे. हे धान्य आपल्याला कोणत्याही किराणा दुकानामध्ये किंवा जिथे घटाचं साहित्य घेतले तिथे सहजपणे उपलब्ध होईल. बघा, तुम्ही जर हे धान्य दुकानातून आणलेलं असेल तर काय करतात, जे मागच्या वर्षीचं धान्य शिल्लक राहतं ते परत ते विकायला ठेवतात. त्यामुळे काय होतं, ते धान्य व्यवस्थित उगत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही धान्य आहे त्यातलं आपण थोडं थोडं धान्य घ्यायचं आहे. तुमच्याकडे गहू असेल, हरभरा असेल, जवस असेल, करडई देखील असेल आणि सातू आपल्या गव्हाच्या यामध्ये आणि कुडी गव्हाच्या आपल्यामध्ये सापडते, तर ते थोडंसं थोडं धान्य आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते टाकल्यानंतर काय करायचं आहे बघा, तर बरेच ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी आपल्याला परडीमध्ये घट बसवतात, काही ठिकाणी ताटामध्ये, काही ठिकाणी केळीच्या पानावर आणि काही ठिकाणी काशाच्या थाळीमध्ये बसवतात. तर आमच्याकडे काशाच्या थाळीमध्ये बसवतात. तर मी काशाच्या थाळीमध्ये हे जे काय आहे, जे काही धान्य माती मिक्स करतो त्याला वेदिका म्हणतात, तर ती वेदिका मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आपण एवढी पण वेदिका त्यामध्ये टाकायची नाही की ती माती धान्य ताटाबाहेर जाईल, कारण की आपण ज्यावेळेस त्या घटामध्ये पाणी टाकतो तर त्यावेळेस ती माती फुगली जाते, धान्य देखील फुगलं जातं, त्यामुळे ते ताटाबाहेर येणार नाही किंवा घटाबाहेर येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे खूप असं ताट भरून आपल्याला त्यामध्ये जी वेदिका आहे म्हणजे जी माती आणि धान्य मिक्स केलेलं आहे ते आपल्याला टाकायचं नाही, हे एक देखील तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर घट घेताना आपल्याला चांगला घ्यायचा आहे, तुटलेला किंवा चिरलेला आपण तो चांगला बघून घ्यायचा आहे. आणि घटाला बघा इथे मी कलवा म्हणजे लाल पिवळा धागा बांधून घेऊन स्वास्तिक काढून 5 लाईनी त्याला मी ओढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे करून घ्यायचं आहे.
म्हणजे मोकळा घट हा कधी ठेवत नसतात, त्यामुळे त्याला कलवा आणि जे रक्षासूत्र आहे ते बांधून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो घट ठेवलेला आहे तो आधीच आपल्याला सेट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तो परत हलवता येणार नाही. त्यामुळे जसा ठेवायचा त्या पद्धतीने आपण आधीच तो व्यवस्थितरित्या ठेवून सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही पंतरवाईत घट बसवत असाल किंवा तुम्ही ताटामध्ये बसवत असाल किंवा परडीमध्ये बसवत असाल किंवा केळीच्या पानावर बसवत असाल तर आपल्याला अशीच कमी माती त्यामध्ये ठेवायची आहे, कारण की ज्यावेळेस आपण घटात पाणी किंवा माती ओली होते तर ती फुगली जाते, त्यामुळे आपल्याला कमीच माती ही ठेवायची आहे. ती फुगल्यानंतर ताटाच्या बाहेर, परडीच्या बाहेर किंवा पंतरवाईच्या केळीच्या पानाच्या बाहेर जात असते, त्यामुळे आपल्याला कमीच माती ही ताटामध्ये ठेवायची आहे. तुम्ही अशा प्रकारे काही धान्य टुबून देखील घेतलं तरी चालेल, तर तुम्ही धान्य टुबून घ्यायचं आहे. खूप धान्य आपल्याला माती खाली टाकायचं नाही, काही धान्य आपल्याला वरतून देखील टाकायचं आहे. म्हणजे जे काही धान्य खाली खराब जरी झालं तर वरचं धान्य हे उगवलं जातं, त्यामुळे हे देखील तुम्ही एक महत्त्वाची टिप्स आहे तर ती लक्षात ठेवायची आहे. आणि आपल्याला घटामध्ये दररोज खूप पाणी हे टाकायचं नाही, कारण की काय होतं, जेवढं आपण पाणी टाकू ते पाणी ताटामध्ये पाझरलं जातं आणि काय होतं, ताटामध्ये पाझरलं गेल्यामुळे ताटा बाहेर येण्यासाठी जागा नसती, त्यामुळे ते पाणी सारखं ओलं राहतं, ती मातीसारखी चिपचिप ओली राहते, त्यामुळे काय होतं, आपलं जे धान्य आहे ते खराब होतं. त्यामुळे खूप असं पाणी आपल्याला घटामध्ये टाकायचं नाही. तुम्ही वरतून देखील थोडं थोडं धान्य असं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खाली जे मातीखाली जे काही धान्य आहे ते खराब झालं तरी हे वरचं धान्य व्यवस्थितरित्या उगवून येतं. तर आमच्याकडे घटामध्ये नागिनीचे पानच टाकले जातात, वरती नारळ हे ठेवलं जात नाही. तर घटामध्ये आपल्याला 1 रुपया सुपारी आणि आपल्याला खारीक टाकायचे आहे आणि फक्त आपल्याला 5 किंवा 7 हे नागिनीचे पानं घटावर ठेवायचे आहे, कारण की आपल्याकडे घटामध्ये आमच्याकडे नारळ हे ठेवलं जात नाही. हळदी कुंकू, अक्षदा, फूल आपल्याला घटामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 रुपया सुपारी आणि आपल्याला त्यामध्ये खारीक देखील टाकून घ्यायची आहे आणि घटावरती आपल्याला पाने हे नागिनीचे ठेवून घ्यायचे आहे, एक फूल देखील टाकायचं आहे. बस, खूप सोपं आहे घट बसवणं. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही घट बसवायचं आहे. येथे मी नागिनीचे पानं देखील ठेवून घेणार आहे. घटस्थापनेचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्ही इथे हे नागिनीचे पाणी बघू शकता, खूप हिरवेगार आहे. तर हे आमच्या घरच्या वेलाचे पाने आहे, त्यामुळे खूप ते हिरवेगार आहे, खूप मोठे देखील नाही, असे गावरान पानं हे नागिनीचे आहे. आमच्या इकडे फक्त घटावर नागवेलीचे पानच ठेवतात, नारळ हा ठेवत नाही, त्यामुळे मी इथे नारळ ठेवलेला नाही. तर अशा प्रकारे हा आपला घट तयार झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने असा घट तुम्ही बसवायचा आहे.
आमच्या इकडे मंगल कलश हा वेगळा स्थापित करतात, तर काही काही ठिकाणी घटावरच नारळ हा ठेवला जातो. तर आपल्याला थोडंसं एकदम किंचितपणे असं घटावर पाणी हे शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे आपला घट जर जास्त पाजरत नसेल, जे काही आपलं धान्य आहे तर ते धान्य व्यवस्थित उगवेल. तर बरेच जण काय करतात, सजावटीसाठी आपल्या घटावर फुलं ठेवत असतात, पण काय होतं, त्या खालचं जे धान्य आहे तर ते व्यवस्थित उगवत नाही, म्हणजे धान्य हे पिवळं पडतं. त्यामुळं घटापाशी तुम्ही मातीवर म्हणजे वेदिकावर सजावटीसाठी तुम्ही फुलं हे ठेवू नका, तुम्ही साईडने असं सजावटीसाठी फुलं ठेवू शकता. तर आपल्याला बघा, दिवा हा एकदम आपल्याला घटाच्या एक अंतरावरच लावायचा आहे, म्हणजे त्याच्या उभेने उष्णतेने आपला घट हा व्यवस्थित हिरवागार उगेल. आणि असं चुकूनही तुम्ही घटावर हे फूल ठेवायचं नाही. तर बघा, इथे मी एक
इंच अंतरावरच हा मी दिवा लावलेला आहे.
तुम्ही कडेने उष्णतेसाठी उभीसाठी आपल्याला समया देखील पेटवायचे आहे. तर तुम्हाला मी अजून एक ट्रिक सांगते, जे काही आपला घट पिवळा पडू नये म्हणून. तर बघा, आपण जे घटामध्ये पाणी ओततो तर पहिल्या दिवशी आपल्याला माती ही कोरडी असल्यामुळे ते फुलपणे पाणी घटातलं पूर्ण शोषून घेते. दुसऱ्या दिवशी पण आपल्याला घट पूर्ण भरायचा आहे आणि पहिल्या दिवशी पण आपल्याला घट हा पूर्ण भरायचा आहे. तिसऱ्या दिवसापासून आपल्याला घटामध्ये नावापुरतं घोटभरे पाणी ओतायचं आहे. खूप आपल्याला घट भरून पाणी ओतायचं नाही. आपण जेवढं पाणी ओतू तेवढा आपला घट हा सतत ओला राहील, त्यामुळे आपलं जे धान्य आहे ते पिवळं पडेल आणि कुजू लागेल. त्यामुळे तिसऱ्या दिवसापासून आपल्याला फक्त घोटभर पाणीच घटामध्ये टाकायचं आहे. जास्त पाणी जर धान्याला झालं किंवा मातीला झालं तर ते धान्य सडतं, त्यामुळे आपल्याला तिसऱ्या दिवसापासून थोडंच पाणी घटामध्ये टाकायचं आहे. किंवा त्या धान्याला बुरशी येते, त्यामुळे ते धान्य घट व्यवस्थित उगत नाही, पिवळा पडतो. त्यामुळे आपल्याला तिसऱ्या दिवसापासून थोडं थोडंच पाणी घटामध्ये टाकायचं आहे. इतकीच जर आपण काळजी घेतली तर आपला घट हिरवा दाटसर आणि अतिशय छान उगतो. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी आणि हे नेम पाळायचे आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.